ए, बापू बिपू दिसले का हो?
कोण हनुमा होय?
हो हो.
त्याचा पगार बिगार दिलता का?
अ, पगार दिलता की शुक्रवारी.
आयला कशाला राव ते दिला त्याच्या घरी पगार राव, ते दारू घेऊन तोंड फोडून घेतले त्याने.
आत्ता वर जेव्हा आता हे कामावर तर नाही, आता आणि हे तोंड फोडून बसले, कामावर तर येईल का? बरं किस्त लागलं या.
आला कशात राव लागले लय राव, कशात येते कामावर लागले लय राव.
हा काय रे, माझीच चुकी झाली, त्यांच्या घरी पैसे द्या पाहिजे होतं.
नाही राव, दारू पिऊन तोंड फोडून घेतले त्याने, आता काय सांगताय.
हा हा पण मला कुठं गावते आता?
आता गावचं गाडा गेला असतं कुठं तर घराकडे बिरा बघावून गेला रे.
हा आयला बघावं तर लागेल, नाही तर कामावर गडी एक तर मिळणार तर नेहो तर लागणार आहे तर.
बघा मग विचारा घरी बिरी गेले कुठं नाही दिसलं बघ की बघा. दारू पिऊन तोंड सांगतो की.
चालतंय चालतंय, जरी आलं तरी बी सांगा म्हणायचं मिस्त्री हुडकून गेलं.
बर बर सांगतो.
बर.
ना आला का सावंत दिसला का? नाही दिसलं मला. आज काय बाबा, काल पगार दिला पण भागलंच नाही कालच्या. काय दिसतंय का तुला हे भारताचा नकाशा? अजून करायचा आहे रे उचल घेऊन गुडघ्याला पायाला. हा?
काय सावंत काय काम काढलं?
अरे बाबा पगार नाही वय त्याचा कामाचं, आठ दिवस भरले ते काल दिला, आज उचल का पुढल्या आठवड्यातले.
हं. असं आहे होय.
हो दिसलं बिसलं का कुठे टपरी बिपरी?
नाही हो मला दिसलं कुठं.
हा
मी बी कामावर आलोय सकाळी इकडं.
अरे बघ बघ, दिसलं असलं तर मला सांग, मग तिथं जाऊन त्याला मागतो की उचल.
तो त्या टपरी होतं बघ पलीकडे, बघ बरं.
हा, तिथं का
चव्हाणाच्या तिकडे दिसलं होतं मला बघ.
चव्हाणाच्या टपरी वय.
हो हो हो.
बर बर बघतो बघतो घेतो की उचल. हा अरे अजून बरंच राहिलंय, त्याला काय होतंय एवढ्यात?
बर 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 चालेल. आल्या का?
हा
बर बर. चव्हाणाच्या तिथं बघ बरं आहे का?
बरं दिसतंय नाही?
बरं कुठलं आल्या का?
हा अरे थोबाड म्हणजे नकाशाच आहे हो आता, येडाय कशा नाही भारताचा.
लय थोबाड फुलून घेतलंय तर. नका ह्या झालता. आल्या का? इतकं कशाला प्याशीत झालं तो?
हा हं.
हा
अरे काय पगार आला, हो टेन्शन आलं जरा पेलो.
हा होय.
हम्म. अजून बसशील काय जागा आपल्याला पट्या लावाय गुडघ्याला मांड्याला.
आल्या का? आर दारूला का नको पेत जाऊ.
हा? बर चालतंय, जाऊ का? आहे का तिकडे तिथं?
आहे आहे ते सामान बसलाय तिकडे.
बर बर बर.
काय बापू तुम्हाला हुडकू हुडकून जमलं रे.
आम सहा वाजल्यापासून हुडाकतोय, पायाचं तुकडं पडायला लागलं.
काय अहो, मी तुम्हाला हुडकतोय, तुमचे तुम्हाला हुडका हुडकतो.
हा
आता ती आपल्या जोडदारानं गाडी नेली.
बर मी काय म्हणतोय, कालचा हिशोब भेटला आपला, माझ काम कुठं इथं आहे ना म्हातारीच्या इथं, मग चालतंय उचल द्या.
हा म्हटलंय की. हो हे काय इथं. हो हो. हा, मग आता कामावर तर गेलं पाहिजे, इथं कुठनं उचलते आता?
मग कामावर जाऊ की, द्या द्या उचल द्या, चला द्या उचल द्या, उचल द्या की असलं तर काय.
बरं चला चला, कामावर तरी चला दे. आपण लय फेक जाऊ नका रे जेव.
हा ते तुम ज्याची त्याला माहिती काय टेन्शन आहे ती.
हा कामाचा दिवस आहे तर चला. बरं असू द्या, चला कामावर गेल्यावर देतो, चला. हो.
चालतंय द्या द्या उचल द्या.
किती पोती घालवायची?
काय जाते रे, जाते.
बर बर, त्याला काय लगेच आपल्याकडे फाय गई नसती.
चला चला चला.
हा?
हे एक तर पावसा पाण्यात दिवस आहे, आपलं लवकर बापू जेवाय बिवाय कुठे करायचं नाही.
हं. ए, आपल्याकडे नाही नाही आपल्याकडे हाय गईच नाही कामाची.
हा, आणि आपलं लवकर उरकायचं आणि लवकर माघारी यायचं. आणि मग काय तर हा
ए, ज्या आईला कचा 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 पोते कालवून हे करून हे लगे हुस हे करून टाकून.
हा टेन्शन नाही घ्यायचं, आपलं लवकर उरकून आपलं लवकर हे करायचं.
हो चालतंय, लगेच लगेच.
हो.
हा, उचलीचं तेवढं बघा.
हो, तर मी असते आता, मी घेऊ नका बापू.
हा, मोठं बोलून नाही त्याला लगेच लागतंय.
हो.
कशाला
तासातून तासातून लगेच बांधून हे लगेच टाकू.
घर बांधणाराच्या पोटचा काय मला माहिती नाही.
हो, अरे लगेच ये का नाही अगं बस काय नाही मामा
ग बस.
आता बाय आलोय का मला काम कर माणसाला करून दे गेला का.
रे. हा हा
बरं ती पाठी बिटी घ्या,
अरे सुन्या, तू काय लावलेस नाटक? करा बाबा हो, तुला
घ्या पाठी. आणि ते खोर,
पोरं कुठं आहे?
खोर आणू बाहेर.
हो खोर खोर घेऊन या चला.
आण म्हातारे पोरं, झटका लगेच करून टाकू.
होय बाबा, माझ्या राजा मला
हा ए वाळू बी वलीच आहे, पाणी बी कमी लागेल.
पाणी टेन्शन नाही बापू, चटकेने उरकायचं, भांडवल घ्यायचं ना आपलं लगेच जायचं.
चालतंय चालतंय. पोरं पोरं आणा आणा पोरं.
हो आता बाय खोर आण. एक तर बापू पावसा पाण्याचा दिवस आहे तर आपलं चटकेन एकतर घेतलंय बापू ते उगत
तर अहो, पावसा पाण्याचं मला उक्त घ्या का नाही तर कसं घ्या, पण मला बी टायमिंग झालंय ना माझं बी.
ते नाही होय की, पण ते संध्याकाळी बघू बापू.
हा संध्याकाळी ना
आता तुम्हाला लागलंय म्हटलं मी माझ्या पदरनं तुम्हाला अर्धा किलो चिकन सांगतो, पण काम काम कसं झालं पाहिजे खटाखट.
चिकनला काय करायचंय? ए चिकनचा नाही उपयोग, चिकन जायसाठी त्याला आधीही लागतं.
हा बरं ते सगळं नियोजन करू, पण काम कसं झालं पाहिजे टकाटक.
टकाटकच काम होणार आहे.
हा
आणा खोर, या पोरं घेऊन
हा ते बाय
अरे लका येऊन तर बी दम नाही. होय रे किसन, काय भानगड आहे मला आता तुला
मामा कुठे गेलं?
आणि म्हातारे पोरं.
माहिती नाही मी.
कुठं
जा बस,
आता? अगं मला आता बाय काय माहित आहे तवा.
तुझं नाटक नको कर.
हा त्याचं नुसतं पसरायचं बाय तेवढंच नाही. बस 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 बस.
तुझं नाव नको घ्या, तुझं तर नाव पहिले घेणार.
हा बापू आता पोत आता बाय पोत आणलं का नाही
हा
कुणी आणलंय तेव्हा?
आता रे?
चला चला मग.
मग हे काम कसं करायचं आता?
काय करायचं?
ए पोत बी आणून माझं बाबा.
हा
चला चला बघू बघू उचल.
बरं मामा का वशी येणार आहे तर?
येत्या चार वाजता.
म्हातारे काम उरकलं पाहिजे.
आयला बरं मग सिमेंट नाही, मग आधी तर म्हणायचं का नाही?
हा
ए, सांग काय
हो
म्हातारे काल पगार दिलेला गेला सगळा ह्यो ह्याच्यातच.
हे बेकार एक तर संभा संभाता नाकी नऊ येते या.
हा हा आ काय सांगायचंय तुला, पगार मिळाला कामाचा काल.
कसं झालं? कशा?
आत्या बाहेर रात्री कालच्या शुक्रवारी पैसे दिलं, मग ह्या माणसानं घरी द्या पाहिजे का नाही?
ए आज देतो बाबा भाजीपाल्याला काय दहा पाच रुपये दे उचल
हो दारू पेलं आणि गावात पडलं. हो
उचल. आज दिली का नाही भाजीपाला नेतो, सगळं नेतो, आ माझं भागावतो.
मग कालच्या पैशात झालं काय? आ तुमचं तर बापू सारखंच बघताय रे देव.
हा मग काय बाबा सवय लागली. अरे अजून जागा आहे बाबा शिल्लक, इकडं पाटिया इकडं पाटिया.
सगळ्या अंगाला पट्ट्या हिंड बा आणि कुत्री लागू द्या माग.
हा मग कुत्री का माग लागते ती बिहून, कुत्री बिहून जातेली, करतेली काय.
आपल्याला अशाने कोण कामाला लावल का? कामाला लावतेली का माणसं अशा पट्ट्या गुंडाळल्या म्हणते गवंडीत असला बेगारीत असला.
कुत्रा हागत पळल आईला म्हणणार ह्यो कोण आलाय हा.
हा काय अहो बापू तुम्हाला देतो बघा, थांबा आता.
हा चला घ्या वर खाऊन.
मामा कुठे गेले ते?
अरे तू गप्प बस.
आपण गेले तर कुठे?
हे बघा काय तर नाही ते एका दिलं खोरं बी टाकून, नाही तर दिलं भंगारवाल्याला खोरं बी.
आता बाई तुझ्याकडे काय पैसा येतं का?
हं? हं?
नाही रे बाबा.
आता का मलाच काहीतरी डोकं चालावं लागेल.
मग कस काय करायचं? हो हे घ्या खोरं तुमचं, उरका उरका द्या,
अहो जा.
हा.
नाही तर काम बंद बाबा.
आ बापू देते ना आजचं उद्या.
मग द्या लवकर.
बरं चला तुमचं बागाव, तुम्ही आता गावात गेल्यावर बागी होतो.
चला चला चालतंय.
गावात गेल्या बाबा.
कसं करता खोरे नेऊन निघता का?
का खोऱ्यात भागतं का माझं?
बाद झाले की
अजून का मेली पाट्या काय हांड बिंड असलं तर द्या, म्हणजे भागेल.
आता काय मग आता
आमच्यात काय आहे का?
ह्याच्यात काय येणार आहे?
आता काय त्या आत्या बाईला तर लय बोलून जमत नाही.
हा हा अगं म्हातारे ह्याच्यात एक दोन फुगं बी द्यायची नाही.
आमच्यात काय? बरं बरं झालं.
हा हा
मामाकडे फोन पे आहे का?
नाही.
असलं तर बघ घेतो फोन पे लगे मागून.
बघा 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 चला.
ह्याच्यावर येते ना पण
त्याच्यावर येत आहे.
त्याला त्याच्या बी आहे त्याला त्याच्या कानाला लाव फोन, मालक पैसे देणार आहे म्हणून.
आयला. बरं चला करू आपण काहीतरी गावात जुगाड.
चला हा हा चला
काही किसन.
हो करू गावात जुगाड.
चला. हो हो
पण बापू तुम्ही
चला का अकरा बारा वाजून गेल्या हो.
अहो पण बापू तुम्ही सारखंच म्हणताय वा, उचल द्या उचल द्या.
ए सावंतन बापू आला कुठं सकाळ हिंडताय रे तुम्ही?
काय ना ना काय अहो गेलतो कामाव.
काय बाबा आमच्या माग आमचं याड, अरे आमच्या माग आमचं याड.
हा नव आता एवढं मोठं थोबाड सुटलं तर तुमच्या माग कशा तुमची
आ काय
अरे काय बाबा सांगायचं, अजून राहिलंय ना शिल्लक.
अडाय रे? हा
हा
अहो ना ना
आला का?
आता उता उतारा घेतल्याशिवाय जमणार नाही.
होय सावंत, एवढं कष्टाने तुम्ही कष्ट पा कमावताय पैसे पाणी, लेकरा बाळांना त्याचा उपयोग होणार काय होणार आणि कुशाल दारू पिऊन थोबाड रंगवून घेतलंय वर तुम्ही आता.
बोला की. हा होय की.
हे आज काय करतो नाना, उचल घेतो आणि सामान मीठ मिरचा भाजीपाला सगळा आणतो बाजारातनं.
हा बर. हा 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 हा
हा घरच्यांना मग घरची खुश होते नाही, आईला म्हणणार लागलंय तर लागू द्या, पण ह्यानं दुसऱ्या दिवशी आणलं बरोबर सामान. हा
बर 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 तसं करा.
अहो पण तुम्हीच नाना समजून सांगा.
कसं आहे माहिती आहे का, तुमच्या कष्टाचं चीज व्हावं, हा घरच्यांना त्याचा सपोर्ट व्हावा आहे थोडं तरी.
हा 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 हे आता नाही बाबा नाना पिणार नाही, आता भाजीपाला काहीतरी नेणार.
हा हा
हा वाई थोडी घेतो की मग नॉर्मल.
भाज्या पाण्याने बघतोय का लेकरा बाळांना वाय खाया घाला की वायला का?
वशाट मशाट पाहिजे.
आणि तुमचंच लेका सारखं फुग्या फुग लावत बसताय तुम्ही.
मी काय म्हणतोय, काय कर
हा आणि नाक तोंड फोडून घेताय तुम्ही.
ए, नाना
अहो माझं चुकलं, शुक्रवारी पैसे घरच्यांना द्या पाहिजे होतं.
आयला बरोबर आहे खरं तुम.
ए बाबा घरच्यांना दिल्या घरची कामाला येणार आहे का? मी काम करायचो आणि तू घरच्यांना पैसे द्यायचा, तुझ्या येणार नाही परत मी.
बराबर. अहो बापू बराबर आहे, पण तुम्ही तुम्ही पिऊन जरी असं तोंड चांगलं ठेवलं असतं का नाही तरी मला बरं वाटलं असतं.
मला बघ चाळीस मिस्त्री इथं. हा ए आज काय करतो नाना, आता उचल घेतो, काय भाजीपाला मीठ मिरचा बघतो, थोडीशी आज वाईट उतारा घेतो हा ना हा वाईट बनन इकडे बी वाईट पाय ही होते ना.
बर हा बर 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 घे थोडेसे, तुझं डोकं बन म्हणत असेल. हा काय व्हायचं पायाला का आणि प- पट्ट्याला अंदाजे का प्लास्टर करावं लागेल की.
अरे वाईट नाही बाबा नाही, तुझा ऐकतो वाईट आता.
बरं जा आता व्यवस्थित राहा बाबा दोघ जणी कष्टाचं वाई चीज करा.
हा हो चालते, हो चालते चालते.
अय जाऊ का नाना?
हा हा चालतंय ते
जा जा जा.
आणि सांगा वाय समजून.
आता ऐकलं, आलं ध्यान आलं आलं चालतंय चालतंय.
ए कष्टाचं चीज करा वाई. चालते चालते जा जा जा.